महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचा भगवा ध्वज आपण पाहिला असेल. सांगलीमध्ये आदरणीय या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आलेले होते आणि श्रीनाथ केसरी नावाच्या या वादळाने अख्खा पश्चिम महाराष्ट्र ढवळून निघाला. आणि ज्या पद्धतीनं सांगली जिल्ह्या कोल्हापूरमध्ये आमचे पाच आमदार आणि एक खासदार म्हणजे अख्खा कोल्हापूर जिल्हा आमचा शिवसेनामय झाला आहे. तसंच सांगलीमध्ये स्वतः त्या ठिकाणी ही महाराष्ट्र डबल केसरी त्या ठिकाणी त्यांनी त्या मोठ्या प्रमाणात घोडदौड चालू केलेले. आता सा कोल्हापूर झाला, सांगली झाला, आता सातारा. आणि साताऱ्यामध्ये पाहताय की अतिशय जोमाने या ठिकाणी शिवसेनेचं वारं आता फिरू लागलेलं आहे. आणि इथं इच्छुकांचे प्रत्येक प्रभागामध्ये, प्रत्येक वॉर्डमध्ये चार चार पाच पाच इच्छुक उमेदवार शिवसेनेकडे येऊन तिकीट मागण्याचं काम करतायत. आणि हा उत्साह पाहता येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेचा भगवा ध्वज या मेढा नगरपंचायतीवरती फडकवण्याचं काम नक्कीच इथली मेढा जन ज मेढ्याची सुजान जनता आपल्याला करून दाखवेल असा आम्हाला विश्वास आहे.
बोल.
आज खऱ्या अर्थानं तुम्ही पाहताय, गेले अनेक दिवस झालं या मेढा नगरपंचायतमध्ये निवडणुकीचे बिगुल वाजलेत आणि या मेढा नगरातील सगळ्याच सुज्ञ नागरिकांना कल्पना आहे की आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब मुळे या जावली तालुक्याचे सुपुत्र या नात्याने या मेढा नगर पंचायतमधील जो जो विषय आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी आम्ही घेऊन गेलो त्याला न्याय देण्याचं काम खऱ्या अर्थानं आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब आणि जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय शंभूराज देसाई साहेब या दोन मंडळींनी केलेलं आहे. आणि भक्कमपणे आज म्हणजे एक, एक हिमालयासारखी आमच्या पाठीशी ही मंडळी आहे आणि त्याच्यामुळे निश्चित आताच अंकुश बाबांनी सांगितल्याप्रमाणे एका एका वॉर्डमध्ये तीन तीन चार चार उमेदवार आमच्याकडे इच्छुक आहेत आणि त्याच्यामुळे निश्चितपणे एक चांगलं वातावरण या अनुषंगाने या मेढानगरीच्या नगरपंचायतमध्ये आहे आणि निश्चितपणे या नगरपंचायतीमध्ये मेढानगरीतल्या नागरिकांशी आम्ही सातत्याने गेले सात आठ दिवस बोलतोय आणि एक चांगलं वातावरण शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी उभं राहिलेलं आहे.
शेवटचा प्रश्न, आपण अ, महायुती म्हणून लढणार आहे की श- अ, स्वतंत्र शिवसेना म्हणून लढणार आहे, काय सांगायचं?
नक्कीच आता तुम्ही पाहिलं असेल की आमचे सन्माननीय पालकमंत्री आणि आमचे मु प्रमुख नेते म्हणून शंभूराज देसाई साहेब जे आदेश देतील तो आम्ही नक्कीच पाळू. पण समान आमची ताकद तशी पाहिले तर हा जावली तालुका हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि आमची जिथं ताकद त्या ताकदीने आहे त्या पद्धतीने विचार झाला तर नक्कीच आम्ही महायुती म्हणून लढू. पण महायुती लढताना संवाद असणं गरजेचं आहे. मग महायुतीच्या एका पक्षाने जर का चांगलं काम केलं तर त्याची स्तुती होणं गरजेचं आहे, त्याच्यावर टीका करत बसायची काही गरज नाही आहे.
आणि एका महायुतीच्या नेत्याकडून जर का अशा टीका करत असतील, चांगल्या गोष्टीला चांगलं म्हणण्याची हिंमत ठेवा. लोकांनी तुम्हाला का नाकारतायत, का आज तुमच्या विरोधात असा विचार करतायत, हे काम तुम्ही तुमच्या पद्धतीने केलं आहे. आणि या जावली तालुक्यात जी आता परिस्थिती आहे ती कुठंतरी ठेकेदारी आणि या सगळ्या गोष्टी याच्यावरती जावली तालुका प्रचंड संतापलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये ते तुम्हाला चांगल्या पद्धतीनं.